भारतातील सर्वात श्रीमंत महिला कोण? मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तीबद्दल तर माहीतच असेल, परंतु तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की भारतातील सर्वात श्रीमंत महिला कोण आहे? आज आपण तेच जाणून घेणार आहोत. पण मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात श्रीमंत महिला म्हटले की मुकेश अंबानी यांच्या पत्नी नीता अंबानी ह्या आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या डोळ्यासमोर आल्या असतील, ज्यांचा रोजचा खर्च हा करोडो रुपये मध्ये आहे. परंतु ह्या भारतातील सर्वात श्रीमंत महिला नाही. मुकेश अंबानी यांची पत्नी नीता अंबानी यांची एकूण संपत्ती चोवीस हजार करोडपेक्षाही जास्त आहे, ज्या रिलायन्स इंडस्ट्रीच्या मालकीण म्हणून ओळखल्या जातात. असे म्हटले जाते की त्या एक वेळेस परिधान केलेले कपडे परत कधीच घालत नाही. इतकेच नव्हे तर त्यांच्याकडे एक खास प्रकारचा रोबोट देखील आहे, ज्याची किंमत तब्बल नऊशे करोड असल्याचे सांगितले जाते. परंतु भारतातील सर्वात श्रीमंत महिला ह्या अगदी साधारण जीवन जगते. त्यांचे नाव सावित्री जिंदल असे आहे. यांची एकूण संपत्ती एक लाख चाळीस हजार करोड इतकी आहे. सध्या त्या जिंदल ग्रुपच्या चेअरमॅन आहेत.